नमस्कार माझा यूट्यूब फॅमिली, माझा फेसबुक फॅमिली, तुमचं सर्वांचं एक नवीन ब्लॉगवर स्वागत आहे, व्हिडिओवर स्वागत आहे. तुम्ही बघू शकता आता पार्थच्या हातामध्ये एक काय आहे. तर मित्रांनो, पार्थच्या क्लासमध्ये होता समर कॅम्प चालू होता पूर्ण एक महिना. त्याच्यामध्ये पार्थ खूप सारे पार्टिसिपेट केले, चांगलं पार्थला गिफ्ट भेटलं आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो त्याला गिफ्ट भेटलेलं आहे. काय गिफ्ट आहे ते आम्ही तुमच्यावर शेअर करणार आहे. तुम्ही काय करा, व्हिडिओला पूर्ण बघा, ठीक आहे? काय बोलतो पार्थ, खोलायचं याला? चल रेडी. चला मित्रांनो, आपण आता त्याला खोलूया. तसं पहिला मी याला तू खोलतो, मी खोलतो.
तर मी हा, मी कोण?
याला खोलूया. हां ओके. त्याच्यामध्ये आहे ओ my God, बडासा कप. ओ हे बघा.
अरे काम तर दे.
हा थांब, हे बघा मित्रांनो, बघ बघता तुम्ही, हे बघा कप जसं मोठा.
पण हे कबूतर काढ.
आणि पन्नी काढूया आणि पन्नी मग अरे बापरे, किती चांगलं केलंय बघा मित्रांनो. दिसतंय मला वा समर कॅम्प. आणि पाठीमाग बघताय, हे बघा मित्रांनो, पार्थचा कप. या कपवरती पार्थचा फोटो आहे आणि त्याचा जे क्लास आहे आणि त्याचा समर कॅम्प आहे त्याच्याबद्दल त्याच्यावरती फोटो दिलेला आहे. हे माहिती दिलं बघा, समर कॅम्प करून दिलंय. आणि खाली पार्थचा कुठला क्लास आहे त्याचं लिहिलेलं आहे रँक अकॅडमी करून. ठीक आहे. आणि याच्यासोबत अजून त्या आतमध्ये काय पकड.
याच्यामध्ये एक माझा फोटो एक स्टिक
ओके, त्याच्या आतमध्ये एक आहे ट्री,
तरी स्टिक आहे, फोटो
ट्री स्टिक आहे बा, फोटो स्टिक. हे बघा,
फोटो स्टिक आहे.
हे कोणी केले?
टीचर,
हे बघा मित्रांनो, हे पार्ट टीचर, सगळं टीचरनी केलंय बा, ही टीचरने केलंय.
सगळे टीचर्सनी केलेत. तीन टीचर होते, तीन टीचर.
वा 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 वा. तर बघितलं मित्रांनो, चला हे हे तुम्हाला शेअर करायचं होतं. पार्थला भेटला आहे समर कॅम्प गिफ्ट. ये आता पार्थ त्याच्यामध्ये चाय दूध याच्यातच पिणार ना, पिणार की नाही? <laughs> चला मित्रांनो, इथंच व्हिडिओला स्टॉप करूया. तुम्हाला शेअर करायसाठी केलं. आणि चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही जर फेसबुकवर बघायला असेल तर फॉलो करा. Bye bye.
Bye bye.